नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav चव्हाण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सरचे स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे रॉड फिशिंगसाठी. तर वापरणार आहे duoचा jerkbait. तर याच्यावरती काय कॅच होतात ते बघूया आपण. तांबोशी आले. मित्रांनो, आपल्याला एक तांबोशी कॅच झाली आहे. तर आता इथून पुढे जाऊन बघतो काय कॅच होतं. तर आज सर्व ठिकाणी सर्व स्पॉटला जाऊन फिशिंग करणार आहे, कारण रिपोर्टच कमी आहे त्यामुळे. हा जेलीफिश आहे. इथे फिशिंग करतोय प्रतीक जाधव. त्याला काय कॅच झाले ते विचारूया आपण. तर मित्रांनो, पाण्याला सुकती असल्यामुळे ना बघा किती पाणी आहे, एवढं पाणी सुकलेलं आहे. पाणी त्या तिथपर्यंत वरती भरलेलं असतं, वरच्या दगडापर्यंत पाणी भरलेलं असतं भरतीच्या वेळी. आज लो टाईड असल्यामुळे पूर्ण पाणी खाली आलं आहे. तर प्रत्येकला काय मिळालं आहे त्याला विचारूया जाऊन.
ते काय मिळाला मागाशी? इकडे बॅट भेटली होती काय? हां, त्या दगडावर जाऊन बघतो तिकडे, त्या दगडावर जाऊन बघतो. नाही, इथे तर बघतो, येतो परत पाठीमागे. हा बा, इथे समोर. होय, अडकणार नाही ना तिकडे? दगडी आहेत, हा सोडायला पाहिजे. हा, बारीक कोकेर बिकेरी असली तर तिकडे मारून बघू काय? बघतो तिकडे कास्ट. हा हा हा. तर मित्रांनो, ह्या समोरच्या दगडावरून कास्टिंग करणार आहे. बघूयात आपल्याला काय कॅच होतं आहे इथून. हा बघा, इथे एक जेलीफिश आहे. हा लागला ना पायाला, खास सुट्टी पूर्ण. पाणी आहे, पाय भिजणार. मला पाय नाही भिजवायचे आहेत, या दगडावर जातो. बबलो, पुढे जाऊया. इथे काय नाही.
तर मित्रांनो, इथं कास्टिंग केला भरपूर, पण काही स्ट्राईक पण नाही मिळाली, काहीच नाही. तर बघूया, दुसऱ्या स्पॉटला जाऊन बघतो, तिकडे बघूयात काय मिळतं आपल्याला.
तर मित्रांनो, खूप वेळानंतर आपल्याला एक मासा कॅच झाला आहे. बघूया काय आहे.
काय रे, कावला. गोबरा आहे.
मारतो बाबू. मारतोय म्हटलं.
मार.
भाऊ पुढे बघ.
आलो थांब. काय?
तांबूशी आहे. कॅमेरा चालू आहे की?
कॅमेरा चालू आहे.
तर मित्रांनो, लगेचच आपल्याला दुसरा मासा हुकअप झाला आहे. बघूया काय आहे ते.
काय बोलतो?
कोकिरी आहे की काय आहे? तांबोशी, तांबोशी.
काय आहे बाबू?
तांबोशी, तांबोशी.
चांगली मारला म्हणजे.
मित्रांनो, तांबोशी मिळाली आहे. चांगली साईज आहे, जबरदस्त. कालोखाचा रिपोर्ट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला 4 मासे मिळालेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.